असाल आणि त्याला खुश असाल असे मी देवाजवळ ईश्वराजवळ प्रार्थना करतो आजच्या ऍड्रेस करतो बघा अं आपले गुरुवैद्य पाडवामा पुण्यावरून आलेले आहेत आम्ही जंगलामध्ये हा तर आम्ही जंगलामधून आलेलो आहेत तर जंगलामध्ये फिरण्यासाठी आलेलो आहे काही ट्रेकिंग करण्यासाठी काही तर आम्हाला इथे पांढरीशी झाड सापडले अनेक लोकांचा सा कॉन्फ्यूज आहे का पांढरीचं झाड कसं असतंय काय असतंय त्याची पानं कशी असतात तर आज आम्ही तुम्हाला इथं ह्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगणार आहे का पांढरीच्या झाडाची ओळख सांगणार आहे हे झाड असतंय कसं पानं कशी असतात काय कसं असतंय बघा आणि मामा सुद्धा तुम्हाला याच्याविषयी थोडी माहिती सांगतील सांगा मामा नमस्कार माझा एक चॅनल आहे घरचा वैद्य मराठी चॅनल आणि घरचा तंत्र यांच्याकडे आलेलं आहे इकडं डोंगराकडे असत फिरताना तर ह्याच्यामध्ये आप आपल्याला एक पांढरीचं झाड दोन भेटलेलं आहे झाड असं फिरत असताना म्हणजे पांढरीचं झाड आहे तर आपल्याला ह्याच्यात काय करायचंय ओळख म्हणून लोकली लोकली ओळख म्हणून काळपट होते तर काळी जशी तुम्ही खाली बघा पांढरी असते जसं झाड मोठं होईल तसं खाली एकदम पांढरा शिपट दुधासारखी सारखी काढी जाते आणि वरची काळी जर थोडी हिरवी राहते अशी हे पानं काही अशा प्रकारे राहते त्याचे जंगलातले झाडे वरिजिन हे बघा पानाचे पानाला पानाला असे सात पान असे राहते एखाद्याला सात एखाद्याला आठ पानं राहतात पाच सात असे काही एखाद्या झाडात नरमाते असते त्याच्यात याच्यात आपल्याला मात्र तीन झाड बघायला भेटतात तर त्याच्यातून झाडातून आपण काही असे पानात कमी जास्त असते बारीक म्हणून तुम्हाला दुसऱ्या झाड दाखवतो मित्रांनो बघा तर ह्याच्यातून आपले तुम्हाला हेचे पानं बघा आपल्या तिथे अपन दोन झाड आहेत हि पानं जरा साईज मोठी आहे आणि हे पान बारीक आहे तर बारीक मोठे पानाचं तुम्हाला महत्व सांगतो की नरमादे असे पान असते हे नर आहे ही नर आहे ही माझी नरमादे म्हणजे अशी असते ती प्रत्येक जाती चार असतात पण आपली दोन तर जाती पांढरीच्या बघायला भेटलेली आहे पांढऱ्या ओळखत ओळखा दाखवण्याचा प्रयत्न केला दाखवायचा प्रयत्न आहे बघा ही झाड तुम्ही पान आहे त्याला अशा काळ्या असतात बघा त्याचा असं खोड असते खाली बघा नाही बघा असं खोड आहे खाली बघा हे आणि बरेच लोकांमध्ये झाड किती मोठे झाड होतं बघा हे असं आणि याचा उपाय असं आहे की डाळिंबाच्या झाड इतकंच होते डाळिंबाच्या झाड इतकं सेम डाळिंबाचे झाड मध्ये चुकीची माहिती दाखवतात हे ओरिजिनल पांढरीचं झाड आहे ओरिजिनल पांढरीचं झाड असं हे ओरिजिनल पांढरीचं झाड आहे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करा त्याला ओळख म्हणून आपल्याला हे राहावी याच्यासाठी हा व्हिडीओ बनवला ही माहिती सांगितली चला असेच नवीन व्हिडीओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब शेअर करा